नवी मुंबई मनसेतर्फे परिवर्तन यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. बेलापूर विधानसभेत येत्या पंचवीस तारखेपासून दोन ऑक्टोबरपर्यंत ही परिवर्तन यात्रा काढण्यात येणार असून आरोग्य, शिक्षण, रोजगार, प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न या संदर्भात जनसहभाग मिळवण्यासाठी या परिवर्तन यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या परिवर्तन यात्रेच्या सुरुवातीला मनसे नेते अमित ठाकरे उपस्थित राहणार असून यात्रेची सांगता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या मेळाव्याने करण्याचा प्रयत्न नवी मुंबई मनसेतर्फे करण्यात येत आहे.
पंचवीस तारखेपासून ह्या नवी मुंबईमध्ये आणि विशेषतः पहिल्या टप्प्यात बेलापूर विधानसभेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवी मुंबईकडून एक परिवर्तन यात्रा पंचवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत गांधी जयंतीपर्यंत आम्ही घेणार आहोत. शिक्षण असेल, आरोग्य असेल, रोजगार असेल, लोकांच्या घराचा प्रश्न असेल, प्रकल्पग्रस्तांची गरजेपोटी घरं नियमित करण्याचा विषय असेल, नाहीतर नेरूळ, ऐरोली आणि कोपरखैरणे इथे एल I जीची घरं ही सुद्धा नियमित करावी, असे विविध विषय घेऊन ही यात्रा असणार आहे. सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांच्या माध्यमातून ह्या यात्रेची सुरुवात व्हावी आणि शेवट दोन तारखेला सन्माननीय राजसाहेबांची सभा किंवा मेळावा आम्ही घेण्याचा प्रयत्न करतोय. तशी राजसाहेबांना विनंती केली आहे आणि सन्माननीय राजसाहेब निश्चितपणे या यात्रेच्या समारोपाला येतील असा विश्वास महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्हाला निश्चित आहे. गेली पंचवीस वर्ष प्रकल्पग्रस्त लोकप्रतिनिधी आहेत, मग राजीनामा द्या ना. इथल्या दोन्ही लोकप्रतिनिधी, दोन्ही आमदारांनी जर तुम्हाला प्रकल्पग्रस्तांचा एकही प्रश्न सोडवता येत नसेल, साधा गरजेपोटी घरांचा प्रश्न सोडवता येत नाही. गेल्या काही दिवसांपासून हा विषय मी बोलतोय, तर आता जागे झालेत आणि मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही बैठका घेताय. बरं, मुख्यमंत्र्यांकडे गुपचूप बैठका, त्या बैठकीला सिडको एमडी नाही, त्या बैठकीला नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त नाहीत, त्या बैठकीला कलेक्टर नाहीत, त्या बैठकीला इथला जो आमचा आगरी कोळी युथ फाउंडेशनचे जी मंडळी आहेत, ज्यांनी याच्या विषयावर अभ्यास केलाय, ती मंडळी नाहीत. नको त्यावेळी त्यांच्या व्यासपीठावर जाऊन तुम्ही भाषणं देता. मुळातच इथल्या प्रकल्पग्रस्तांच्या नेत्यांना, इथल्या इतर पक्षाच्याही नेत्यांना जे आता स्वतः जाऊन जात आहेत आणि सांगतायत की आम्ही कुठे मिनिट्स कुठे आहेत, तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे बसलात, नगररचना सचिवांकडे बसलाय, मिनिट्स कुठे आहेत? माझी मागणी आहे हे मिनिट जाहीर करा की तुम्ही खरंच जाऊन चर्चा केली की तुमच्या फायली क्लिअर करायला गेला होतात, आता निवडणुकीची आचारसंहिता लागेल म्हणून. मिनिट्स नाही. श्वेतपत्रिका का जाहीर करत नाही? साडेबारा टक्क्याचा मोबदला मिळावा म्हणून संजय भाटी यांनी त्यावेळी श्वेतपत्रिका जाहीर केली होती, कशा कशा पद्धतीने तो मोबदला मिळेल, त्याचा चार साडेचार टक्के आजही राहिले. एक श्वेतपत्रिका गरजेपोटी घरं नियमित करण्याच्या संदर्भात राज्य शासनाने आणि सिडकोने जाहीर केली पाहिजे. जोपर्यंत हा व्हाईट पेपर जाहीर होत नाही, हे तीन तीन लोक जातात. गणेश नाईक साहेब गेले, बॅनर लावले नाहटा साहेबांनी.
परत मग मंदाताई गेल्या. जर गणेश नाईक साहेब म्हणतात की प्रश्न सुटलाय, मग मंदाताई का जात आहेत? मंदाताई म्हणतात प्रश्न सुटलाय, मग नाहटा साहेब का जात आहेत? ही निव्वळ धुळफेक आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीचं प्रकल्पग्रस्तांमध्ये या विषयाबद्दलचा उत्साह, आनंद नाही. प्रकल्पग्रस्त आता यांना विटलेत आणि कंटाळलेत. माझं म्हणणं आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर एकदा विश्वास दाखवा, एकदा प्रकल्पग्रस्त इथल्या तरुणांनी विश्वास दाखवावा, निश्चितपणे आपला भ्रमनिरास होणार नाही. ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून माझी शाश्वती आहे. सन्माननीय राजसाहेबांना घेऊन आम्ही लवकरच या विषयासंदर्भात मुख्यमंत्र्यांकडे जाणार आहोत आणि या संदर्भातला एक ठोस निर्णय एक ठोस निर्णय आम्ही निश्चितपणे प्रकल्पग्रस्तांसाठी.
Loknayak news.